हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनंतर वनिस करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून चौतीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. छोटासा संकल्प आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे भौम वासरे श्रवण नक्षत्रे शुभ योगे तैतिल करणिकतायाम नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारशी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बावीस, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस. मित्रांनो, डोहाळ जेवण करण्यासाठी, बारसे करण्यासाठी आणि गृहप्रवेश करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासात उपलब्ध नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बावीस आणि पंचवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस आणि पंचवीस. यामध्ये मित्रांनो आपण प्राणप्रतिष्ठा विधिवत करावी, पंडिताच्या माध्यमातून करावी आणि देवकाळात करावी. मग ते घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा मित्रांनो. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. मूर्तीशास्त्र मान्य असावी एवढे सांगणे आहे मित्रांनो. आणि घरी करणार असाल तर या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी आहे. आपण जर असा अभिषेक घेतला नाही तर प्राणप्रतिष्ठित मूर्ती खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा घरच्यासाठी आपण नियम लक्षात घ्या. मंदिरामध्ये तसे होत नाही. पुजारीच्या माध्यमातून दररोज सकाळ संध्याकाळ दुपार अभिषेकयुक्त पूजा अर्चा होते होत राहते. म्हणून आपल्याला मंदिरात गेल्यानंतर प्रसन्नता वाटते मित्रांनो. मूर्ती प्रसन्न आपल्याला दिसते मित्रांनो. आणि आपले मनोरथ काही अंशी शास्त्रमान्य असतील तर ते देखील पूर्ण होण्यास मदत होते मित्रांनो. तसेच वातावरण आपण घरी तयार करू शकता, पण अभिषेकाचा नियम आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा योग्य पंचांग धारकास देखील संपर्क साधू शकता आपण. त्यानंतरच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या हिशोबाने आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटानंतर घबाड योगाला सुरुवात होते. हा चांगला योग आहे मित्रांनो, डबल तिबल फायदा देणार आहे, याचा अनुभव आपण घेऊ शकता मित्रांनो. उद्या पहाटे पाच वाजून चौतीस मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. तर हा भद्रा योग राहूचा असल्यामुळे तो आपल्याला अपयश देण्याची जास्त शक्यता असते, म्हणून महत्वपूर्ण कामे या काळामध्ये शक्यतो टाळा मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. तेव्हा आपले वडील किंवा आई या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्रामध्ये देखील आपण करू शकता. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. तेव्हा आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील, छोटा असो वा मोठा असो, तर या वेळेपर्यंतच आपण करू शकता. पण पुढे जाऊन तोही बंद पडत असेल तर सुरू करण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला शक्य असेल तरच आपण असे कर्मकांड करावे मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष लावून घेण्यात अर्थ नाही मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा या दीड तासाच्या काळात तर आपण आपले कामे शक्यतो करू नका मित्रांनो, अन्य अन्यथा आपल्याला असफलता प्राप्त होईल. इतर वेळेत केल्यास होऊ शकते आपल्याला यश मिळण्याची शक्यता राहील, पण भद्रा योग देखील त्याचाही वेळ आपल्याला पाहावा लागेल, तो कुठपर्यंत आहे ते ते उद्याच्या पंचांगात आपल्याला कळेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.